नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला नसेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तर तुम्ही काय करायला पाहिजे? त्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला क्रॉप इन्शुरन्सचे जे काही ॲप्लिकेशन आहे ते प्ले स्टोअरवरून तुम्हाला डाउनलोड करायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये तुमचा स्टेटस चेक करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर प्ले स्टोअरवरून हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दाखवेल. तर येथं आल्यानंतर तुम्ही जे काय पॉलिसीचा नंबर टाकूनसुद्धा तुम्ही स्टेटस चेक करू शकता. त्यानंतर खाली यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला क्रॉप लॉस अशा प्रकारचं एक ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर क्रॉप लॉस स्टेटस यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे की तुम्ही क्लेम केला होता, तक्रार नोंदवली होती, त्याची ID तुम्हाला इथं टाकायची आहे. त्यानंतर डनवरती क्लिक करायची आहे. जे काही तुमची ID असेल तर मी माझी ID इथं एंटर करणार आहे. त्यानंतर डनवरती क्लिक करणार आहे. त्यानंतर तुम्ही इथं तुमचं जे काही स्टेटस आहे ते पेंडिंग फॉर अप्रुव्हल असं जर दाखवत असेल तर लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जे काही पीक विमा राहिलेला आहे ते जमा होईल. त्यानंतर इथं जर तुमचं रिजेक्ट दाखवत असेल तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही जे आहे तुमचं जे काही स्टेटस आहे ते चेक करून घ्या. तर अशाच अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.